hota ek veda mulga. hota ek veda mulga, तिच्यावर खूप प्रेम करायचा. आठवण तिची आल्यावर कविता करत बसायचा. कधी तिच्या केसात गुंतायचा तर कधी तिच्या डोळ्यात बुडायचा. कधी तिच्या ओठावर अडकायचा तर कधी गालावर गोड हसू आणायचा. नेहमी काही ना काही उपमा द्यायचा. आज परी तर उद्या सरी. प्रेम फक्त तोच करतो असं काही वागायचा. पेनाची शाई संपली तरी शब्द संपेना. त्याच कविता तिला हट्टाने दाखवायचा. कवितेतील तीच तू अशी जाणीव मात्र द्यायचा. कविता तिला आवडली की वही मागे चेहरा लपवून खूप गोड हसायची. पण तिला कविता कधी समजलीच नव्हती, कारण प्रेम फक्त तोच करायचा. आज नाही त्याच्या आयुष्यात ती, तरी कविता करतोय. एक आठवण म्हणून, एक साठवण म्हणून, एक समाधान म्हणून. hota ek veda mulga, तिच्यावर खूप प्रेम करायचा.